मित्रांनो, शासनाकडून सध्या मोफत ration धान्य दिले जात आहे, पण बऱ्याच लोकांना शासनाकडून आपल्याला मोफत किती ration धान्य मिळते, ration दुकानदार आपल्याला नेमकं किती धान्य देतो, ration धान्य दुकानदार आपल्याला फसवत तर नाही ना, किंवा आपल्याला नेमकं किती धान्य मिळायला पाहिजे याची माहिती नसते. तर मित्रांनो, तुम्हाला सुद्धा जर ही माहिती नसेल तर तुम्ही एका ॲपच्या मदतीने ही संपूर्ण माहिती मिळवू शकता. यासाठी मित्रांनो तुमच्या मोबाईलमध्ये गुगल प्ले स्टोअरवरून मेरा राशन हे ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करायचं आहे. यानंतर तुम्हाला ॲप ओपन करायचं आहे. ॲप ओपन झाल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला लँग्वेज सिलेक्ट करायचं आहे. या ठिकाणी दोन ऑप्शन आहेत, एक हिंदी आणि एक इंग्लिश. या ठिकाणी तुम्हाला इंग्लिश सिलेक्ट करायचं आहे. आता यानंतर ॲप परमिशन मागेल, ते सर्व परमिशन तुम्हाला या ठिकाणी द्यायचं आहे. आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आपल्यासमोर पूर्ण ॲप ओपन झालेलं आहे. आता शासनाकडून आपल्याला मोफत ration धान्य किती मिळते आणि ration धान्य दुकानदार आपल्याला किती देतो, तो योग्य देतो की नाही हे चेक करण्यासाठी तुम्हाला दुसऱ्या क्रमांकाचा ऑप्शन नो your एंटायटलमेंट याच्यावरती टच करायचं आहे. यानंतर आता या ठिकाणी तुम्हाला ration किती मिळते हे चेक करण्यासाठी दोन ऑप्शन मिळतात, त्याच्यामध्ये ration card नंबर आणि आधार कार्ड नंबर. आता जर तुमच्याजवळ ration card नंबर असेल तर तुम्ही ration card नंबर टाकून चेक करू शकता, किंवा तुमच्याजवळ जर कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीचा आधार कार्ड नंबर असेल तर तो आधार कार्ड नंबर तुम्ही या ठिकाणी टाकून सबमिट करून चेक करू शकता. या ठिकाणी माझ्याजवळ आधार कार्ड नंबर आहे, ते टाकून मी चेक करतो. आता तुम्ही या ठिकाणी पाहू शकता तुम्हाला शासनाकडून नेमकं किती ration मिळतं याची संपूर्ण माहिती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. या ठिकाणी आपल्याला आपलं राज्य, आपला जिल्हा, त्यानंतर स्कीम, त्यानंतर आपला ration कार्डचा नंबर, त्यानंतर खाली FPS ID, त्याच्या खाली अलोकेशन मंथ आणि इयर आपल्याला पाहायला मिळते. आता या सर्व माहितीच्या नंतर खाली तुम्हाला एक टेबल पाहायला मिळेल. या टेबलमध्ये तुम्हाला शासनाकडून किती ration धान्य मिळते याची संपूर्ण माहिती पाहायला मिळते. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता कमोडिटीमध्ये गहू आणि तांदूळ आपल्याला मोफत दिले जातात. त्याच्या बाजूला प्राइसमध्ये 0 आहे, म्हणजेच आपल्याला मोफत ration मिळत असल्यामुळे या ठिकाणी प्राइस 0 आहे. त्याच्या बाजूला अलोकेशन म्हणजे शासनाकडून आपल्याला नेमकं किती ration मिळतं याची आकडेवारी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. ही आकडेवारी तुम्ही पाहू शकता आणि तुमच्या ration दुकानदार तुम्हाला जेवढे धान्य देतो ते बरोबर देतो की नाही हे तुम्ही या ठिकाणी कन्फर्म करू शकता. जर तुम्हाला ration कार्डवर जितके धान्य मिळायला पाहिजे तेवढे धान्य ration दुकानदार तुम्हाला देत नसेल तर तुम्ही ही माहिती त्यांना दाखवून तुम्हाला जे ration मिळायला पाहिजे त्याची मागणी करू शकता. तर मित्रांनो, तुम्ही मेरा राशन ॲप यामधून शासनाकडून मिळणारे मोफत ration धान्य आपल्याला किती मिळते, ration दुकानदार आपल्याला किती ration देतो याची माहिती मिळवू शकता. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.